बघा, इंग्रजी व्याकरणामध्ये this, that, these आणि दोज यांचा वापर कसा करायचा. बऱ्याच वेळेस आपल्याला हे शब्द सोपे असतात, परंतु इंग्लिश बोलण्यासाठी किंवा त्याचा वापर करण्यासाठी किंवा जवळच्या वस्तूला काय म्हणायचं, जवळची असणारी एकवचनी वस्तू असेल तर काय म्हणायचं, दूर असणारी एकवचनी वस्तू असेल तर काय म्हणायचं, दूर असणारी अनेकवचनी वस्तू असेल तर काय म्हणायचं, अशा वेळेस आपला प्रॉब्लेम होतो. मग आपण याच्यामध्ये पाहूया ते बघा, these, that, these आणि दोज यांचे वापर लक्षात ठेवा. याच्यामध्ये this, this या शब्दाचं अनेक वचन आहे दीज. लक्षात ठेवा, धीस चे अनेक वचन दीज आणि that, that, that चे अनेक वचन आहे दोज. दॅट चे अनेक वचन काय आहे? दोज. हे लक्षात ठेवा बाळांनो, धीसचं अनेक वचन हे दीज आहे आणि दॅटचं अनेक वचन हे दोज आहे. चला बघूयात आपण धीसचा वापर कसा करायचा. धीस म्हणजे काय, तर हा, ही, हे. धीस म्हणजे हा, ही, हे. बघा आता धीस या शब्दाचा उपयोग जवळ असलेली एक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी करतात. धीस या शब्दाचा वापर कधी केला जातो? धीस या शब्दाचा वापर जवळ असलेली एक वस्तू, प्राणी किंवा एखादी गोष्ट, बघा वस्तू, व्यक्ती किंवा प्राणी दाखवण्यासाठी धीसचा वापर करतात. लक्षात ठेवा, धीस, हा, ही, हे, ह्याच्यावरती मी तुम्हाला वाक्य पण सांगणार आहे, परंतु लक्षात ठेवताना एक डेफिनेशन याची लक्षात ठेवा की धीसचा उपयोग करताना हा शब्द खूप महत्वाचा आहे. कोणती वस्तू, तर जवळ असलेली, जवळ असलेली एक व्यक्ती असेल, जवळ असणारी एक वस्तू असेल आणि जवळ असणारा एक प्राणी, म्हणजे थोडक्यात एकवचनी हे शब्द दाखवण्यासाठी आपल्याला कशाचा वापर करावा लागतो, तर धीसचा वापर करावा लागतो. लक्षात ठेवा, धीसचा वापर करावा लागतो. मग आता याच्यामध्ये आपण काय करूया, बघा याच्यावरती वाक्य आपण घेऊया. काय काय याच्यामध्ये वाक्य सांगता येतील आपल्याला आता. This is, एक मिनिट, याच्यावरती वाक्य घेऊया आपण, एक मिनिट. बघा, जवळची वस्तू आहे, this is a dog, बरोबर. जवळची वस्तू दाखवण्यासाठी आपण काय घेतलं, this is a dog. पुढे this is, this is a boy, this is a book. बरोबर. जवळची एक वचनी वस्तू दाखवण्यासाठी आपण काय केलं त्या ठिकाणी ते वापरलं. This is a bag, this is a bag. बरोबर. हे शब्द आपण वापरले म्हणजे वस्तू जवळची. आता हा this, धिसचा अर्थ काय होतो? हा, ही किंवा हे. बरोबर. This is a dog, हा कुत्रा आहे. This is a boy, हा मुलगा आहे. This is a book, हे पुस्तक आहे. This is a book, हे पुस्तक आहे. बरोबर. This is a bag, he bag आहे. बरोबर, ही बॅग आहे. असे आपण शब्द त्याच्यामध्ये वापरतो. बरोबर. एखाद्या व्यक्तीबद्दल सांगायचं असेल तर व्यक्तीबद्दल this is a Ram, this is, this is a Ram. बघा, this is a Ram. आता लक्षात ठेवा, मी इथं आर कॅपिटल काढलं. ज्यावेळेस व्यक्तीचं नाव असेल किंवा नाव आपण लिहितो त्यावेळेस पहिलं लेटर हे नेहमी कॅपिटल लिहायचं असतं. हा राम आहे. ठीक आहे. This is a Sita, ही सीता आहे. बघा, धिसचा वापर म्हणजे जवळ असलेली एक वस्तू, प्राणी किंवा इतर गोष्ट जवळ असणाऱ्या दाखवण्यासाठी आपल्याला धिसचा वापर करावा लागतो. ठीक आहे, धिसचा वापर. मग धिसचा अर्थ काय होतो? हा, ही, हे. आणि लक्षात ठेवा, धिसचं अनेक वचन हे these आहे आणि दॅटचं अनेक वचन हे दोज आहे. ठीक आहे, लक्षात आले. याच्यावरून आपल्याला धिस वरून हे वाक्य बनवता येतील. बघूया आता पुढे आहे दॅटचा वापर. बघा पुढे दॅट, दॅटचा अर्थ काय होतो? दॅट म्हणजे तो, ती, ते. दॅटचा अर्थ झाला तो, ती, ते. मग दॅटची डिफाईन काय आहे? या शब्दाचा उपयोग, आता दॅटचा उपयोग कुठे केला जातो बघा. दॅट या शब्दाचा उपयोग दूर असलेली, कोणती? दूर असलेली एक व्यक्ती, आपल्यापासून दूर अंतरावरती आहे, दूर असलेली व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी दॅटचा वापर केला जातो. आणि धिसचा वापर जवळ असलेली एक व्यक्ती, जवळ असलेली एक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी हे दाखवण्यासाठी धिस वापरतात आणि दॅट वापरतात दूर असलेली, जवळ असलेली आणि दूर असलेली. दूरसाठी आपल्याला कोण घ्यायचं आहे तर दॅट घ्यायचं आहे. दॅट या शब्दाचा उपयोग दूर असलेली व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी आपल्याला दॅटचा उपयोग करावा लागतो. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला दॅट साठी दॅटचा वापर करून काही वाक्य तयार करावी लागतील आपल्याला, बरोबर. तशी लिहावी लागतील आपल्याला वाक्य <clears throat> दूरची व्यक्ती सांगण्यासाठी, बरोबर. बघा इथे वाक्य घेऊया आपण. That is an ox, that is cat. That is, सुरुवात सेंटेन्सची नेहमी कॅपिटल लेटरने असते. That is bag, बरोबर. आता बघा, याच्या अगोदर आपण वाक्य घेतलं होतं this he bag आहे असं म्हणत होतो आपण. आता that is आले त्यावेळेस ते काय असेल, त्याचा अर्थ काय होतो, दॅटचं मिनिंग काय आहे लक्षात ठेवा. दॅटचं मिनिंग तो, ती, ते येतं. That is a bag, that is a bag, ती बॅग आहे, कारण ती बॅग आपल्या जवळ नाही, ती बॅग आपल्यापासून दूर अंतरावरती आहे. जेव्हा दूर अंतरावरती असते त्यावेळेस आपण त्याच्यासाठी दॅट वापरतो. That is an ox, that is an ox, तो बैल आहे. That is a cat, ते मांजर आहे. जर इथे धिस असतं तर हे मांजर आलं असतं. आता ते दूरवरती आहे दाखवायचं, त्यावेळेस त्याचा यूज आपल्याला दॅट असा करावा लागेल, बरोबर. आणि that is this is an ox असेल त्यावेळेस आपण हा बैल म्हणतो, पण that is, that म्हणजे तो, तो म्हणजेच दूर, आणि दूरवरची वस्तू दाखवण्यासाठी आपल्याला काय वापरावं लागतं, तर दॅटचा वापर करावा लागतो, हे लक्षात ठेवा, बरोबर. बघा, that is, that is Ram, तो राम आहे. That is Sita, ती सीता आहे. याच्यासाठी आपल्याला दॅट म्हणजे दूरवरची वस्तू दाखवण्यासाठी दॅटचा वापर करावा लागतो. ठीक आहे, तर लक्षात ठेवा धिस आणि दॅट ह्या दोन्हींचे यूज झाले. आता बघूया पुढचे, पुढचा वापर. धिस या शब्दाचे अनेक वचन दीज आहे. बघा आता पुढे काय दिलेलं आहे याच्यामध्ये. बघा मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं धिसचं अनेक वचन काय आहे, तर दीज आहे. मग आता दीजचा अर्थ काय होतो, हे, ह्या, ही. काय होतो, हे, ह्या, ही. आणि धिसचा अर्थ काय होतो, हा, ही, हे. T H I S, this म्हणजे हा, ही, हे. आणि दीज हे त्याचं प्लुरल फॉर्म आहे, म्हणजे अनेक वचन आहे, त्याचा होतो हे, ह्या, ही. काय होतो, हे, ह्या, ही. मग आता दीजचा वापर कुठे करायचा, तर दीज या शब्दाचा उपयोग जवळ असलेल्या, नीट समजून घ्या, जवळ असलेल्या अनेक व्यक्ती म्हणजे अनेक वचन, कारण हा जो शब्द आहे लक्षात ठेवा हा अनेक वचनी शब्द आहे. कशाचा रे बाळांनो, हा अनेक वचन आहे कशाचा, धिसचा. धिस हे एक वचनी आहे आणि दीज हे अनेक वचनी आहे, म्हणून दीज या शब्दाचा उपयोग जवळ असलेल्या अनेक व्यक्ती, जवळ असलेल्या अनेक वस्तू आणि जवळ असलेले अनेक प्राणी दाखवण्यासाठी दीजचा वापर करतात. व्यवस्थित समजून घ्या, दीजचा वापर जवळच असलेल्या पण अनेक वस्तू आहेत, अनेक व्यक्ती आहेत, अनेक प्राणी आहेत हे दाखवण्यासाठी दीजचा वापर होतो, हे दाखवण्यासाठी दीजचा वापर होतो. मग आता आपल्याला याच्यामध्ये वाक्य लिहायचे आहे, दीज वरती आपल्याला वाक्य बघा, दीज वरती वाक्य, these are dogs, बरोबर. These are cats. ते इथे बघा, हे, ह्या, ही. आता हे जवळ सांगायचं आहे, जवळच सांगायचं असेल तर आपल्याला दीज वापरावं लागेल, जवळच सांगायचं असेल तर आपल्याला दीज वापरावं लागेल. These are dogs, हे डॉग्स आहेत, कुत्रे आहेत. These are cats, हे मांजर आहेत, बरोबर. अनेक वचने त्या ठिकाणी दिलेले आहेत. अजून आपण कोणते शब्द पाहिले होते? These are bags, ह्या बॅग्स आहेत किंवा पिशव्या आहेत, ह्या पिशव्या आहेत. जवळची वस्तू दाखवण्यासाठी आपण दीजचा वापर केला, जवळचीच परंतु अनेक वस्तू आहेत बॅग्स. आणि जर जवळ एकच वस्तू असते तर आपल्याला that is bag सांगावं लागलं असतं. ही पिशव्या आहे आणि ह्या पिशव्या आहेत, these are bags, these are bags. ठीक आहे, चला पुढे बघूया आता पुढचा नियम बघा. दॅट या शब्दाचं अनेक वचन दोज. तुम्हाला पाठीमागेही सांगितलं मी, दॅटचं अनेक वचन हे those, that, those. हम्म ठीक आहे. आता दोजचा अर्थ काय होतो? ते, त्या, ती. दोजचा अर्थ ते, त्या, ती. याची डिफाईन आहे. दोज या शब्दाचा उपयोग, दोज या शब्दाचा उपयोग दूर असलेल्या अनेक वस्तू, अनेक व्यक्ती आणि अनेक प्राणी. बघा, दूर असलेल्या अनेक व्यक्ती, वस्तू किंवा प्राणी दाखवण्यासाठी काय करतात? दोजचा वापर करतात. हे पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा. धीसच अनेक वचन आहे बाळांनो दीज, आणि दॅट, हा दिस, दीजचं अनेक वचन दीज, बरोबर, आणि दॅटचं अनेक वचन दोज. लक्षात ठेवा, दॅटचं अनेक वचन दोज आणि धीसचं अनेक वचन दीज. हे सिंग्युलर नंबर्स आहेत, एक वचन आहे, हे अनेक वचन आहे, लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचं आहे. धीसचा वापर जवळ असलेली एक वचनी वस्तू आणि दीज जवळ असलेल्या अनेक वस्तू, जवळ असलेल्या अनेक वचनी. दूर असलेली एक वचनी त्याच्यासाठी काय वापरतो आपण? दॅट. आणि दूर असलेली अनेक वचनी त्याच्यासाठी दोज. लक्षात ठेवा. मग आता याच्यावरून आपण काय करूया? वाक्य घेऊया. चला बघा, इथे वाक्य पाहूया आपण. चला, कशाची वाक्य पाहिजेत आपल्याला? दोजची. ठीक आहे, दोजचा अर्थ होतो ते, त्या, ती, बरोबर. Those are my friends, ते माझे मित्र आहेत, बरोबर. Those are bags, त्या पिशव्या आहेत, बरोबर. Those are Those are cats, ते मांजर आहे. जास्त आपल्याला सांगायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर those are trees, those are trees, ती झाडे आहेत. म्हणजे those R हा शब्द आपल्याला अनेक वस्तू दाखवण्यासाठी विचारला जातो, दूरवरच्या आहेत पण अनेक आहेत, याच्यासाठी वापरला जातो. लक्षात ठेवा. तुम्हाला आता आपण पाहिलेलं होतं की दॅटचा वापर कसा करावा, दीजचा वापर कसा करावा, दोजचा वापर कसा करावा आणि दीजचा वापर कसा करावा, असे चारही टाईप आपण ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आपण जर तुम्हाला हे याची प्रॅक्टिस जर केली, these, those, these, that वापरून जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला जवळची वस्तू आणि दूरची वस्तू सांगण्यासाठी त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.